का म्हणून असले टाकचे तलवार तुम्ही डोक्यावर घेताय? दणकावून सांगा, काम करणार नाही. काय कारवाई करायची असेल ती उद्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या पडताळणी कामावर बहिष्कार टाकण्यासाठी अंगणवाडी सेविका दहिवडीमध्ये एकवटल्या. शासनानं सन 2024 मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यास भाग पाडलं होतं. अंगणवाडीच्या मदतनीसांनी खूप कष्टाने फॉर्म वेळेत भरण्याचं महत्त्वाचं कामही पूर्ण केलं. त्यामुळे या योजनेचा असंख्य लाभार्थ्यांना लाभही मिळतोय. परंतु हे काम पूर्ण करणाऱ्या संपूर्ण जिल्ह्यातील बहुतांश मदतनीसांना मात्र अजूनही भत्ता देण्यात आला नाही. त्यामुळे आता त्या आर्थिक विवंचनेत सापडल्या. याबाबत तातडीने योग्य निर्णय, आदेश व्हावेत, जेणेकरून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी माण तालुक्यातील सर्व अंगणवाडी मदतनीस आज दहिवडीत एकत्र आल्या होत्या. त्यांनी आपल्या मागणीचं निवेदन गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे व नायब तहसीलदार योगिता ढोले यांना देऊन याकडे गांभीर्यानं लक्ष घालून प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती केली. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी.
याचं कारण की जबरदस्तीनं महिलांवरती BLOचं काम लादण्यात आलं की थोडीशी आमिष दाखवून 40,000 रुपये मानधन देतो, 50,000 मानधन देतो असं आमिष दाखवून महिलांना ऑर्डर घ्यायला लावली. तर हे काम BLOचं जे काम आहे ते आमच्यावरती सक्ती करू नका असं पूर्ण फलटण तालुक्याने अजिबात ऑर्डर घेतली नाही. त्यावेळेस तिथले तहसीलदार साहेब काय बोलले की पहिली 2015चं पत्र आहे, आता नवीन पत्र आले. त्या पत्राला अनुसरून आता संघटनेनं 22/7/2025 ला पत्र काढले आणि त्या पत्राचा संदर्भ टाकून आता हे निवेदन देऊन ह्या महिलांची, ज्या महिलांनी ऑर्डर घेतलेल्या आहेत ह्यांच्या ऑर्डरी रद्द व्हाव्यात म्हणून हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि जर आता ह्या ऑर्डरी ह्या ह्याच्यावरती रद्द नाही झाल्या तर ह्याच्यापेक्षा आक्रोश मोर्चा आम्ही घेऊन येणार नाही. आणि प्रत्येक महिलेचं असं मत आहे की BLOचं काम करणार नाही. 22/7/2025च्या पत्रात सरळ सरळ लिहिलेलं आहे की हे काम अंगणवाडीचं नाही, जिथं कर्मचारी सक्षम आहेत ते काम त्या शासकीय कर्मचाऱ्याला द्या. तरी ह्या मानधनी कर्मचारी असून त्यांच्यावरती हे काम ICDSच्या कामाचा बोजा जास्त आहे, तरी त्याचा न विचार करता हे BLOचं काम माझ्या ह्या गरीब महिलांवरती लादलं जाते. तर ह्याला कुठेतरी थोडस हे मिळावं, मदत आम्हाला ह्यांची मिळावी की बाबा हे काम तुम्ही करू नका, अन्यथा आक्रोश मोर्चाचं आव्हान आज तहसीलदार ऑफिसच्या समोर देत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.